राष्ट्रीय एकता दिनानिमित्त रन फॉर युनिटी अर्थात एकता दौड या उपक्रमाचे आयोजन खोपोली पोलीस ठाण्याच्या वतीने करण्यात आले होते. या उपक्रमाचा शुभारंभ खोपोली पोलीस ठाण्याच्या परिसरातून झाला. शहरातील विविध भागातून या एकता दौड उपक्रमाला नागरिक, सामाजिक कार्यकर्ते, विद्यार्थी आणि विविध संस्थांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. नागरिकांनी ठिकठिकाणी या एकता दौडचे स्वागत करत सहभागी नागरिकांना प्रोत्साहन दिले. अखेरीस या एकता दौडची सांगता खोपोली पोलीस ठाण्याच्या आवारात करण्यात आली. या प्रसंगी खालापूर उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर विशाल नेहुल यांनी सहभागी नागरिकांचे मनपूर्वक आभार मानत त्यांचे कौतुक केले. त्यांनी आपल्या भाषणात राष्ट्रीय एकतेचे महत्त्व अधोरेखित केले आणि समाजातील सर्व घटकांनी परस्पर सलोखा, सौहार्द आणि बंधुतेचा संदेश जनमानसात पोहोचवावा असे आवाहन देखील केले. या उपक्रमात सहभागी झालेल्या नागरिकांनी पांढऱ्या रंगाचा टी शर्ट, ट्रॅक पॅन्ट आणि शूज असा एक समान ड्रेस कोड परिधान केला होता. या कार्यक्रमात उत्साही खोपोलीकर नागरिक, विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, करिअर कोचिंग क्लासचे विद्यार्थी विद्यार्थिनी, हेल्प फाउंडेशन, स्वराज्य पोलीस मित्र संघटनेच्या रायगड जिल्हाध्यक्ष दमयंती कोळी तसेच पत्रकार बांधव यांनी उत्साहाने सहभाग नोंदवला. रायगड जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षक श्रीमती आंचल दलाल यांच्या मार्गदर्शनाखाली आणि खोपोली पोलीस ठाण्याचे निरीक्षक सचिन हिरे यांच्या पुढाकाराने हा उपक्रम अत्यंत शिस्तबद्ध आणि प्रभावीपणे पार पडला. पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांनी देखील या दौडमध्ये उत्साहाने सहभाग घेत समाजात राष्ट्रीय एकतेचा संदेश दिलाय. सम्राट मराठी LIVEसाठी विशाल वाघमारे सह ब्युरो रिपोर्ट, खोपोली.